चिखलदरा किल्ला, गाविलगड किल्ला याचा इतिहास. हा किल्ला महाराष्ट्राच्या विदर्भातील Amrawati जिल्ह्यात मेळघाटाच्या अरण्यात सातपुडा पर्वतरांगेत वसलेला आहे. हा किल्ले फक्त सामरिक दृष्टिकोनातूनच नव्हे, तर नैसर्गिक सौंदर्यासाठीही प्रसिद्ध आहे. संपूर्ण इतिहास कालक्रमानुसार याप्रमाणे दिला आहे. 1. प्राचीन व मध्ययुगीन काळ. गाविलगड किल्ला यांची मूळ उभारणी कधी झाली याचे ठोस पुरावे नाहीत, परंतु काही ऐतिहासिक अंदाजानुसार हा किल्ला 11व्या 12व्या शतकातच बांधला गेला असावा. हे प्रदेश वाकाटक, राष्ट्रकूट, यादव आणि नंतर गोंड राजांच्या अधिपत्याखाली होते. गोंड वंशाच्या राजा नरनारायण व भास्करशाह यांच्याकडे गाविलगडचा कारभार होता. गाविलगड हा गोंड राजांच्या संरक्षणाचे मुख्य केंद्र होते, तर चिखलदरा ही त्यांची राजवाडा व आरामाची जागा होती. 2. गोंड राजांचे राज्य 14व्या ते 17व्या शतकापर्यंत. गोंड राजे चिखलदरात वास्तव्य करत, तर गाविलगडवर त्यांचा लष्करी छावणीसारखा गड होता. गाविलगड हा मेळघाटाच्या मध्यभागी असल्याने अत्यंत सुरक्षित होता. या काळात किल्ल्यांचे बरेच विस्तार व मजबूतीकरण झाले. चिखलदरात दरबार, तलाव, राजप्रसाद आणि धर्मशाळा होत्या. 3. फारुकी आणि मुघल सत्तांशी संघर्ष. 15व्या शतकात फारुकी सुलतानांच्या हद्दीत असताना काहीवेळा त्यांनी हे गड काबीज करण्याचे प्रयत्न केले, पण यश आले नाही. 16व्या शतकात मुघल साम्राज्य वाढू लागले आणि अकबराच्या कारकिर्दीत Amrawati, बरार भाग त्याने ताब्यात घेतला. गाविलगड आणि चिखलदरा मुघलांच्या ताब्यात गेले, त्यांनी येथे फौज ठेवल्या. 4. मराठ्यांचा उदय आणि गाविलगडचा संघर्ष 17व्या 18व्या शतकात. 17व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत विदर्भाकडे विशेष लक्ष नव्हते, पण संभाजी महाराज व नंतर मराठा सरदार या भागात स्वारी करत. 18व्या शतकात रघुनाथराव पेशवे व बख्त बुलंद बहादूर यांच्यात करार झाले आणि काही भाग मराठ्यांकडे आला. 1783 मध्ये माधवराव भोसले याने गाविलगड ताब्यात घेतला. 5. इंग्रजांचा हल्ला व गाविलगडचा शेवट 1803. दुसऱ्या इंग्रज मराठा युद्धात 1803 जनरल आर्थर वेल्सली, नंतर ड्यूक ऑफ वेलिंग्टन याने गाविलगड किल्ल्यावर मोठा हल्ला केला. हा किल्ला फारच उंचीवर आणि मजबूत होता, पण 28 नोव्हेंबर 1803 रोजी गाविलगड इंग्रजांनी जिंकला.
इंग्रजांनी बरेच लढवय्ये मराठा व गोंड सैनिक ठार केले. या पराभवानंतर गाविलगडाचे सामरिक महत्त्व संपले. 6. ब्रिटिश काळ व नंतर. ब्रिटिशांनी गाविलगड आणि चिखलदरा दोन्ही ठिकाणी फारसा उपयोग केला नाही. चिखलदरा हे नंतर ब्रिटिश अधिकाऱ्यांचे हिल स्टेशन बनले. 19व्या शतकात चिखलदरामध्ये शासकीय इमारती, बंगले, चर्चेस आणि विश्रामगृह बांधण्यात आले. गाविलगड हा पूर्णपणे पडझड झाला, पण अजूनही भक्कम तटबंदी, दरवाजे आणि दगडी रचना पाहता येतात. 7. आधुनिक काळात. आज चिखलदरा हे एक सुंदर हिल स्टेशन आहे, जे पर्यटकांसाठी प्रसिद्ध आहे. गाविलगड हा एक ऐतिहासिक किल्ला असून ट्रेकिंग व इतिहासप्रेमींसाठी लोकप्रिय आहे. गाविलगडचा दरवाजा, बुरुज, तोफांचे अवशेष, शिलालेख तसेच शाही दार आजही पाहायला मिळतात. दोन्ही ठिकाणे मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या सान्निध्यात असल्याने जैवविविधतेने परिपूर्ण आहेत. निष्कर्ष: चिखलदरा आणि गाविलगड हे केवळ ऐतिहासिकच नव्हे, तर संस्कृती, पर्यावरण आणि संघर्षाच्या कथा सांगणारे जिवंत पुरावे आहेत. गोंड राजकारण, मराठ्यांचे शौर्य आणि इंग्रजांची कुटील रणनीती यांचे प्रतिबिंब या किल्ल्यांमध्ये पाहायला मिळते. गाविलगडचे महायुद्ध 1803 I. धुक्याच्या मखमलीत दडलेला गड. सातपुडा पर्वतरांगांमध्ये मेळघाटाच्या खोल अरण्यात गाविलगड उभा होता, अभेद्य, भव्य आणि मूक. गडाचे बुरुज थेट आकाशाला भिडत होते आणि दाट झाडीतून उगम पावणाऱ्या कुहू कुहू आवाजातही एक भयानक शांतता दडली होती. या गडावर साक्षात माधवराव भोसले याचा विश्वासू सरदार बक्षी बाजीराव रघुनाथ ठाण मांडून बसला होता. 2. इंग्रजांची योजना. दूर नागपूरच्या मैदानावर जनरल आर्थर वेल्सली याचा तळ लागला होता. दुसऱ्या बाजूला इंग्रज फौजांनी Amrawati परिसर ताब्यात घेतला होता. गाविलगडचाच ठसा अजूनही भोसले साम्राज्याच्या नकाशावर जिवंत होता. हा गड जर आपल्या हाती आला तर नागपूरला शरण यावंच लागेल, असं वेल्सली आपल्या अधिकाऱ्यांना म्हणाला. 3. गडावरचे तयारीचे नगारे. गडावरच्या महादरवाजात ढोल नगारे वाजू लागले. रात्रभर मशालांची रांग सरकली. गोंड व मराठा सैनिकांनी बुरुजांवरून ताठ मानेने तलवारी परजल्या. शिवरायाच्या जयघोषात त्यांना वाटत होतं की गड अबाधित राहील. IV. घमासान हल्ला. 20 नोव्हेंबर 1803 रोजी इंग्रज फौजांनी गडाभोवती फासे टाकले. तोफा डोंगर उतारांवरून खेचून आणल्या गेल्या. इंग्रजांची गन कॅरिजेस जंगल कापून सरकत होत्या. काही दिवस इंग्रजांनी नुसती घेराबंदी केली. 27 नोव्हेंबरच्या रात्री अचानक अंधारात इंग्रजांनी एक गुप्त खंदक खोदत गडाच्या दक्षिण बाजूने हल्ला केला.
तोफांचा गडगडाट झाला. मराठा सैनिकांनी बाण, गोळे, दगड, उकळते तेल ओतत बचाव केला. गडाचा भेद. पण इंग्रजांची योजना शिताफीने आखलेली होती. 28 नोव्हेंबरला सकाळी त्यांच्या मुख्य तोफांनी गडाच्या पूर्व बुरुजाला तडे पाडले. भेद तयार होताच इंग्रजांचे शिपाई हुर्रा करत आत घुसले. गोंड व मराठा सैनिकांनी दरवाजाजवळ भयंकर प्रतिकार केला. तलवारीने चाल करणारे, हर हर महादेव करणारे मराठा वाघ जणू रक्ताची होळी खेळत होते. पण संख्या आणि शस्त्र दोन्ही इंग्रजांकडे भारी होते. शूरांची आहुती. बक्षी बाजीराव रघुनाथ, गडाचा मुख्य सेनानी, आपल्या शेकडो सैनिकांसह शेवटपर्यंत लढत होता. शेवटी तो तलवारीच्या एका घावात कोसळला. गडाचा मुख्य तोफखाना जप्त झाला. मराठा झेंडा खाली गेला. 7. वेलस्लीचा विजय. गडावर इंग्रजांचा युनियन जॅक फडकला. जनरल वेल्सली गडावर उभा राहिला आणि म्हणाला, "The gates of the Deccan are now in our hands." हा विजय इंग्रजांच्या दुसऱ्या मराठा युद्धातील निर्णायक क्षण ठरला. 8. नंतर काय घडलं? गाविलगडचा पराभव झाल्यावर नागपूरकर भोसले इंग्रजांसमोर नतमस्तक झाले. गाविलगडचे सामरिक महत्त्व संपले. ब्रिटिशांनी काही काळ गडावर तळ ठेवला, पण नंतर तो सोडून दिला. गाविलगड हा आजही तटबंदी आणि वीरांची स्मृती घेऊन उभा आहे, पण आता तो केवळ इतिहासाचा साक्षीदार. निष्कर्ष. गाविलगड ही फक्त एका गडाची कथा नव्हे, ती आहे पराभवापर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत लढणाऱ्या वीरांची गाथा. त्या बुरुजांच्या मागे, त्या तोफांच्या निशाणांमध्ये अजूनही त्या गोंड आणि मराठा शिपायांचा शौर्याचा आवाज घुमतो.